Hello S T C family, Naveen video म्हणजे लाईक तो बनता है. चला पटापट लाईक करून घ्या. झालं? खूप धन्यवाद. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही एपिसोडवरच्या कमेंट्स वाचून मी खरंच खूप आनंदी आणि भावूक झाले. तुम्हाला ही लव्ह स्टोरी इतकी आवडत आहे हे जेव्हा मला तुमच्या कमेंट्स वाचून कळतं तेव्हा मला खूप छान वाटतं. काही प्रेक्षकांच्या कमेंटमधून हे देखील कळलं की त्यांनी आजपर्यंत ज्या काही लव्ह स्टोरी ऐकल्या किंवा वाचल्या आहेत त्यात मीत आणि मायाची लव्ह स्टोरी ही सर्वोत्कृष्ट आहे. खूप धन्यवाद. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आणखी असेच उत्तम लिखाण आणि वाचन करण्यासाठी प्रोत्साहित करतात. तुम्हाला माझं हे काम आवडत असेल तर तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून मला thanks पाठवू शकता. व्हिडिओच्या खाली तो ऑप्शन आहे. आणि ही स्टोरी तुमच्या मित्रमंडळी आणि फॅमिली व्हॉट्सॲपवर शेअर करायला विसरू नका. एपिसोडच्या शेवटी येणारं बेस्ट कमेंट सेक्शन नक्की पहा. सादर करीत आहोत कथेचा सदुसष्टावा भाग. मीतने मायाला दिलेलं पहिलं सरप्राईज. मायाने दरवाजा उघडला. एक व्यक्ती फुलांचा मोठा बुके घेऊन दाराबाहेर थांबला होता. Hello, good morning Missus Rajadhyaksha. मायाने दार उघडताच त्याने तिला ग्रीट केलं. गुड मॉर्निंग, माया म्हणाली. त्याने तो बुके मायाच्या हातात दिला आणि काही न बोलता निघून गेला. हा काय प्रकार आहे या विचारात माया होती. विचार करत तो बुके घेऊन माया लिव्हिंग रूममध्ये आली आणि लिव्हिंग रूमच्या टीपॉयवर तिने तो बुके ठेवला. त्यात काहीतरी मजकूर लिहिलेली छोटीशी चिठ्ठी होती. तिने ती चिठ्ठी हातात घेतली आणि त्यावरचा मजकूर वाचला. टू ब्युटिफुल कपल मीत आणि माया, काल केलेलं डिनर डेटचं अरेंजमेंट तुम्हाला आवडलं असेल अशी अपेक्षा करतो. ज्या फॅमिलीमन आणि लग्न झालेल्या आनंदी जोडप्यासोबत इन्व्हेस्टमेंट कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं मी ठरवलं आहे त्या प्रकारचं जोडपं तुम्ही असाल अशी मला खात्री वाटते. मी तिथे परत आल्यानंतर यावर डिटेलमध्ये बोलूच, पण सध्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट. दुबईमधला माझा मुक्काम आणखी दोन दिवसांनी वाढला आहे. Mark uncle. मायाने तो मजकूर वाचला आणि तिला आनंदाचा धक्का बसला. आणखी काही दिवस सिंगापूरमध्ये मीतसोबत घालवता येतील याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता.
मीत, लवकर बाहेर ये. लिव्हिंग रूममध्ये थांबून माया जोरात ओरडली. बेडरूममध्ये मीत तयार होत होता आणि माया इतक्या जोरात का ओरडली असं त्याला वाटलं. मायाला आणखी काही झालं तर नाही ना हे पाहण्यासाठी तो लगबगीने बेडरूममधून लिव्हिंग रूममध्ये आला. काय झालं माया, सगळं ठीक आहे ना? काही लागलं वगैरे का तुला? लिव्हिंग रूमच्या टीपॉयजवळ थांबलेल्या मायाच्या जवळ जात मीत म्हणाला. पण तिच्याकडे पाहून तिला काही दुखापत झाली म्हणून ती ओरडली असेल असं तर वाटत नव्हतं. उलट ती खुश आहे असं वाटत होतं. टीपॉयवर ठेवलेल्या बुकेकडे त्याची नजर गेली. आणि हा बुके कुणी दिला? आत्ता बेल वाजवून कुणी आलं होतं का? मीतने विचारलं. मायाच्या चेहऱ्यावरचा आनंद त्याला व्यथित करत होता. या इथे सिंगापूरमध्ये मायासाठी फुलांचा इतका मोठा बुके कुणी पाठवला असेल असं त्याला वाटलं. तिच्या सुंदरतेवर इथे कुणी फिदा तर झालं नसेल ना, अशी शंका त्याच्या मनात डोकावून गेली. मीतच्या चेहऱ्यावर असलेली चिंता मायाला दिसली. आश्चर्यचकित होण्यापेक्षा तो जास्ती व्यथित होत असलेलं तिला जाणवलं. स्वतःच्या चेहऱ्यावरचा आनंद थोडा कमी करत तिने त्या बुकेसोबत आलेली चिठ्ठी मीतच्या हातात दिली. मीतला धडधडायला लागलं. कोण असेल हा? का दिला असेल कुणी मायाला हा बुके? असा विचार करत त्याने ती चिठ्ठी हातात घेतली आणि वाचू लागला. त्या चिठ्ठीवर लिहिलेला मजकूर वाचून त्याचा जीव भांड्यात पडला. कुठल्या तरी मुलाने मायाला फुलांचा बुके दिला या बातमीपेक्षा मार्क अंकल इथे परत येण्यासाठी आणखी दोन दिवस लागणार आहेत, म्हणजे आपल्याला इथे आणखी दोन दिवस जास्तीचे राहावं लागणार हे पचवणं त्याच्यासाठी सोपं होतं. काय करणार, आता आपण इथे आलो आहोत तर हे इन्व्हेस्टमेंटचं कॉन्ट्रॅक्ट साईन केल्याशिवाय परत जाणं योग्य ठरणार नाही, मीत बोलू लागला. हा मजकूर वाचून माया इतकी खुश झाली होती का असं त्याला वाटलं. हम्म, दुसरा काहीच पर्याय नाहीये, चेहऱ्यावर थोडीशी नाराजी आणत माया म्हणाली. ॲक्टिंग करायच्या बाबतीत ती किती वाईट आहे हे तिला जाणवलं.
जाऊ देत, आता इथे आणखी दोन तीन दिवस आहोत तर मग इथला वेळ पूर्णपणे एन्जॉय करूयात, मीत बोलला. चला, इथे आणखी दोन तीन दिवस राहायचं म्हणून याला राग तर आला नाही किंवा हा दुखी तर नाही, माया मनातच म्हणाली आणि खुश झाली. माया, मी तयार झालो आहे, निघायचं आपण? मीतने मायाला विचारलं. पण आज नक्की काय करणार आहोत आपण? आपण तर काही ठरवलं पण नाही, माया म्हणाली. आज नेमकं काय करायचं असा विचार माया करू लागली. ब्रेकफास्ट झाल्यानंतर मीत म्हणाला होता की दिवसभर काय करायचं ते आपण ठरवू, पण मग आता मीत थेट निघायचं का असं विचारत आहे, तर नेमकं कुठे जायचं असं तिला वाटलं. आधी बाहेर तरी चल, कारमध्ये बस, कारमध्ये बसल्यानंतर सांगतो, मीत म्हणाला. त्याने केविनला आधीच बोलवून घेतलं होतं. मीत आणि माया दोघे घराच्या बाहेर पडले. केविन त्या दोघांची वाट पाहत थांबला होता. दोघे कारमध्ये बसले. आता तरी सांगशील काय प्लॅन आहे? कारमध्ये बसल्या बसल्या मायाने विचारलं. माया अजूनही मीतच्या प्लॅनबद्दल अनभिज्ञ होती, पण तिच्या मनात उत्सुकता कायम होती. हो हो, कळेल तुला काही मिनिटातच, थोडा धीर धर आणि माझ्यावर विश्वास तर ठेव. आपण जे करणार आहोत ते तुला खूप आवडेल, मीत बोलला. माया विचार करत खिडकीच्या बाहेर बघत बसली. थोडा वेळ ड्राईव्ह करून कार एका रेस्टॉरंट समोर येऊन थांबली. माया, माझ्याकडून तुझ्यासाठी एक छोटंसं सरप्राईज, मीत म्हणाला. काल जेव्हा आपण त्या रेस्टॉरंटमध्ये लंचसाठी गेलो होतो तेव्हा लंच करून झाल्यावर तू तिथल्या आवडलेल्या गोष्टींबद्दल तुझ्या नोटबुकमध्ये लिहित होतीस. मला वाटलं की आपण आता अनायसे या शहरामध्ये आहोत आणि हे शहर पर्यटकांसाठी खूप फेवरेट शहर आहे. आज दिवसभर आपण इथल्या फेमस आणि टुरिस्ट अट्रॅक्शन असलेल्या रेस्टॉरंटना भेट देणार आहोत, जेणेकरून ज्यावेळी तू स्वतःचा रेस्टॉरंटचा बिझनेस सुरू करशील तुला या गोष्टींची मदत होईल, मीत बोलत होता. माया अवाक झाली. काल तिने लंच डिशेसबद्दल ज्या गोष्टी नोट करून ठेवल्या होत्या त्या गोष्टींमुळे मीत तिच्यासाठी इतका विचार करून प्लॅन बनवेल अशी तिने स्वप्नात सुद्धा कल्पना केली नव्हती.
मीत, काय बोलावं मला कळत नाहीये. मायाला शब्द सुचत नव्हते. चांगलं आहे, काही बोलू नकोस, मीत हसत म्हणाला. त्याच्या या वाक्यावर माया देखील हसली. पण खरंच मीत, काय बोलू मी? तुला इतका सगळा प्लॅन करायला कधी सुचलं? मला कधीच कल्पना नव्हती की तू माझ्या प्रत्येक छोट्या गोष्टींकडे इतकं लक्ष देतोस, माया म्हणाली. काल दुपारी लंच करून आल्यानंतर जेव्हा माया झोपली होती आणि जेव्हा माया आज बाहेर जाण्यासाठी तयार होत होती तेव्हा मीतने हा प्लॅन बनवला होता. चल आतमध्ये, आपल्याला बऱ्याच रेस्टॉरंटना आज भेट द्यायची आहे, मीत तिच्या हाताला पकडून रेस्टॉरंटच्या एंट्रन्सकडे जात म्हणाला. त्याने इतक्या सहजपणे मायाचा हात पकडला की जणू काही ते दोघे वर्षानुवर्षे एकमेकांना ओळखत होते. त्याने ज्या हक्काने मायाच्या हाताला पकडून रेस्टॉरंटमध्ये प्रवेश केला ते तिला आवडलं. दोघे रेस्टॉरंटच्या आतमध्ये आले आणि एका टेबलच्या खुर्चीवर बसले. आज आपण बऱ्याच रेस्टॉरंटमध्ये जाणार आहोत. प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये तिथल्या स्पेशल डिशेस आपण ट्राय करू, मीत म्हणाला. हो चालेल, आणि मला वाटतं आपण इथलं कन्सेप्ट, इंटेरियर, अरेंजमेंट, मेन्यू या गोष्टीचं निरीक्षण करूयात, माया त्याला होकार देत म्हणाली. या सगळ्यांसोबतच आपल्याला त्यांचा स्टाफ, त्यांनी कस्टमरला कशा प्रकारे ऑफर्स दिल्या आहेत या गोष्टी देखील आपण बघू शकतो, मीत बोलला. मायाने होकारार्थी मान हलवली. त्या रेस्टॉरंटमधली एक स्पेशल डिश त्यांनी ऑर्डर केली. त्यांना ज्या गोष्टींचा अभ्यास करायचा होता ते झाल्यावर ते त्या रेस्टॉरंटमधून बाहेर पडले. एका रेस्टॉरंटवरून ते दुसऱ्या रेस्टॉरंटला जात होते. मीत ज्या प्रकारे तिथल्या मॅनेजरसोबत, स्टाफसोबत संवाद साधत होता ते माया पाहत होती. त्याला या सगळ्या गोष्टींमध्ये इतका इंटरेस्ट घेत असलेलं पाहून आणि त्याच्या या बिझनेस स्किल्स पाहून माया इम्प्रेस झाली. खरं तर स्वतःचं रेस्टॉरंट असावं हे मायाचं स्वप्न होतं, पण मीत देखील तिच्या स्वप्नामध्ये इतका गुंतून गेला आहे आणि त्याबद्दल इतका विचार करत आहे याचं तिला कौतुक वाटलं. मीत, हे रेस्टॉरंट खूप अप्रतिम आणि वेगळं आहे असं मला वाटतं, एका रेस्टॉरंटच्या मेन्यूकडे पाहत माया म्हणाली. इथल्या प्रत्येक डिशमध्ये काहीतरी नवीन, काहीतरी खास आहे, माया पुढे बोलली.
मला वाटतं तुझी देखील कल्पनाशक्ती खूप चांगली आहे. नक्कीच तुझं रेस्टॉरंट हे कस्टमरना वेगळा आणि खास अनुभव देईल, मीत तिला आत्मविश्वास देत म्हणाला. मायाच्या डोळ्यातील चमक आणि तिचा विचारशीलपणा पाहून मीतला खूप समाधान वाटत होतं. तिच्या रेस्टॉरंटच्या स्वप्नाबद्दल ती जशी बोलत होती ते पाहून तिच्या रेस्टॉरंटच्या स्वप्नाबद्दल ती किती प्रामाणिक आहे ते मीतच्या लक्षात येत होतं. त्या दोघांनी संपूर्ण दिवस एकमेकांच्या कंपनीत घालवला. दोघे प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये बसून तिथलं वातावरण अनुभवायचे. ज्या गोष्टींबद्दल त्यांनी अभ्यास करायचा आहे त्या गोष्टींचा अभ्यास करायचे. त्या रेस्टॉरंट आणि तिथल्या चांगल्या गोष्टी नोट करताना मायाच्या लक्षात आलं की हे क्षण फक्त इथल्या रेस्टॉरंटचे अनुभव घेण्यापुरते मर्यादित नाहीत, तर एकमेकांसोबत तयार केलेल्या सुंदर आठवणी आहेत. मीत आणि मायाने अशा प्रकारच्या सगळ्या रेस्टॉरंटना भेट दिली जिथे त्यांना वेगळं काहीतरी अनुभवायला मिळालं. त्याच्या या सरप्राईजमुळे आणि प्लॅनिंगमुळे मायाला मीत आणखीनच आवडू लागला होता. रात्री व्हॅकेशन होमकडे परत जात असताना माया शांत होती, पण तिच्या मनातला आनंद स्पष्टपणे तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. मीत मोबाईलमध्ये काहीतरी स्क्रोल करत बसला होता. तू खूप चांगला माणूस आहेस मीत, माया मीतला म्हणाली. माया अशी अचानक का म्हणाली हा विचार करत मीतने तिच्याकडे पाहिलं. तुझ्या प्रत्येक कृतीमध्ये मला माझ्याबद्दल केलेला बारीक सारीक विचार दिसतो. तुझ्यासोबत असताना मला खूप सुरक्षित, स्पेशल आणि संपूर्ण वाटतं, माया पुढे बोलली. मीतने स्मितहास्य देत मायाची कॉम्प्लिमेंट स्वीकारली. काही वेळात ते घरी पोहोचले. मीत, तू आज खूप थकला असशील ना? एंट्रन्सचा दरवाजा उघडत मायाने विचारलं. आज तू सकाळी लवकर उठलास, ब्रेकफास्ट बनवला आणि त्यानंतर आपण दिवसभर आज रेस्टॉरंटचा स्टडी करत फिरलो, माया पुढे म्हणाली. नाही, इतका काही थकवा आला नाही मला अजून. माझ्याकडे बघून तुला मी थकल्यासारखं वाटत आहे का? मीतने विचारलं. दिवसभराचा थकवा त्याच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता, म्हणूनच मायाने त्याला असं विचारलं होतं. हो, तू थोडा थकल्यासारखा वाटत आहेस, माया म्हणाली.
दोघे बेडरूममध्ये आले. माया ड्रेस चेंज करण्यासाठी बाथरूममध्ये गेली. मीत बेडवर ती फ्रेश होऊन बाहेर यायची वाट बघत होता. मीत विचार करू लागला. अशात त्याच्या कामाचा भरपूर व्याप वाढला होता आणि आजोबा देखील आजारी असल्याने त्याला कामातून वेळ काढून काही दुसरं करायची फुरसत देखील नव्हती. पण इथे आल्यावर त्याला छान वाटत होतं. रोजच्या जीवनामध्ये तितक्याच एनर्जीने काम करायला काहीतरी करायला पाहिजे असा विचार तो करू लागला. माया बाथरूममधून बाहेर आली. तिच्या पाठोपाठ मीत देखील फ्रेश झाला. तुला माहितीये, मी आधी एक्सरसाइज करायचो, बाथरूमच्या बाहेर येत मीत बोलू लागला. मला कसं माहिती असेल मीत, माया हसत म्हणाली. पण मीत गंभीर असलेलं तिच्या लक्षात आलं. मीत काहीतरी सिरियस सांगत आहे हे तिला लक्षात आलं. सॉरी सॉरी, तू काय म्हणत होतास की तू आधी एक्सरसाइज करायचास? माया हसायचं थांबवत म्हणाली. काही दिवसांपूर्वी जेव्हा अनावधानाने माया बेडरूममध्ये आली होती तेव्हा मीत आंघोळ करून शर्टलेस थांबला होता. तेव्हा त्याची बॉडी तिला दिसली होती. तो नक्कीच जिमला जात असणार असं मायाला वाटलं होतं. हम्म, तर मी आधी एक्सरसाइज करायचो, पण त्यानंतर कामाचा व्याप इतका वाढला की मला स्वतःसाठी देखील वेळ काढता आला नाही, मीत बोलला. मी जवळपास रोज जॉगिंग आणि व्यायाम करते, माया म्हणाली. अरे हो, तुला कसं माहिती असेल, तू तर झोपलेलाच असतोस, माया हसत म्हणाली. मीत थोडासा ओशाळला. मीत, माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आहे, माया पुढे बोलली. ती काय बोलणार आहे हे ऐकण्यासाठी मीतने कान टवकारले. म्हणजे इथे आल्यापासून तुला तुझ्या कामातून थोडासा विराम मिळाला आहे आणि हे सुंदर आयुष्य एन्जॉय करता येण्यासाठी आपण स्ट्रॉंग राहिलं पाहिजे असं मला वाटतं, माया बोलत होती. तर मला वाटतं की आपण दोघांनी दररोज सोबत व्यायाम करावा. आपल्या बंगल्यामध्ये जिम पण आहे. तुला काय वाटतं? मायाने प्रस्ताव ठेवला. चांगली कल्पना आहे माया. चला, दोघांनी सोबत एक्सरसाइज केलं तर एकमेकांकडे बघून आपल्याला एक्सरसाइज करायला मोटिवेशन तरी येईल, मीतने हसत तिचा प्रस्ताव मान्य केला. ग्रेट, आपण उद्यापासूनच चालू करायचं मग, माया उत्साहाने म्हणाली. उद्यापासून एक्सरसाइज करायला मीत हो बोलणार इतक्यात त्याला काहीतरी आठवलं.
उद्यापासून नको, परवापासून आपण करूयात. काही सेकंद विचार करत मीत बोलला. उद्यासाठी मीतने मायासाठी आणखी एक सरप्राईज प्लॅन केलं होतं. त्याचा विचार करत त्याने परवापासून एक्सरसाइज करायचं सांगितलं. ठीक आहे पार्टनर, परवापासून नक्की. मायाने शेकहँड करण्यासाठी हात पुढे केला. मीतने तिचा हात हातात घेतला आणि शेकहँड केलं. लग्न झाल्यानंतर ज्या व्यक्तीसोबत मीतने फक्त ऑफिस कलीग म्हणून राहायचं ठरवलं होतं त्या मायाची पुढे त्याला इतकी सवय होईल आणि त्याच्या डेली लाईफमध्ये तिचा इतका सहभाग होईल असा विचार त्याने कधी केला नव्हता. पण माया त्याच्या रोजच्या आयुष्याचा भाग बनत चालली होती. मीत जितका थकला होता तितकीच माया देखील थकली होती. बेडवर पडल्या पडल्या तिला झोप लागली. मीत देखील बेडवर पडला. मोबाईल हातात घेऊन त्याने केविनला मेसेज केला आणि त्याला बोलावून घेतलं. काही वेळाने तो त्याच्या दुसऱ्या अंगावर वळला आणि माया झोपली का याचा कानोसा घेतला. माया झोपली असल्याचं त्याला जाणवलं. काहीही आवाज न करता तो लिव्हिंग रूममध्ये आला आणि केविन आला का हे त्याने पाहिलं. केविन घराच्या बाहेर येऊन त्याची वाट पाहत थांबला होता. मीत सावकाशपणे घराच्या बाहेर पडला आणि कारमध्ये बसला. इथल्या जवळच्या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये घेऊन चल, केविनला त्याने सांगितलं. केविनने कार स्टार्ट केली आणि काही मिनिटातच जवळच्या शॉपिंग कॉम्प्लेक्सला ते दोघे पोहोचले. रात्री इतका उशीर झाला असला तरी बरीचशी रहदारी आणि गर्दी त्याला दिसली. सिंगापूर शहर हे कधीही न झोपणारं शहर म्हणून ओळखलं जातं याचा प्रत्यय मीतला आला. मीत कारमधून उतरला. त्याने पंधरा वीस मिनिटाच्या आत शॉपिंग केली. जर माया उठली तर त्याने तिला द्यायचं सरप्राईज फुटेल म्हणून लगबगीने कारमध्ये बसून परत मार्क अंकलच्या व्हॅकेशन होममध्ये आला. घरी आल्यावर त्याने बेडरूममध्ये डोकावलं. माया झोपली असल्याची त्याने खात्री करून घेतली. लिव्हिंग रूममध्ये परत येऊन मायाला द्यायच्या उद्याच्या सरप्राईजसाठी त्याने मोबाईल स्क्रोल करत काहीतरी रिसर्च केला आणि बेडरूममध्ये जाऊन मायाच्या शेजारी झोपला.
उद्या खूप मज्जा येणार आहे, मनातल्या मनात तो बोलला. उद्यासाठी तो खूप एक्सायटेड होता हे त्याच्या चेहऱ्यावर साफ साफ दिसत होतं. मीत राजाध्यक्ष कधी कुणासाठी काही सरप्राईज प्लॅन करतील याबद्दल त्याने कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. पण वास्तविक पाहता कुठेतरी मीतची विकेट पडली आहे की काय असा त्याच्या वागण्यातून कुणालाही वाटलं असतं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.